वाहतुकीच्या नियमांना हरताळ फासणाऱ्या ट्रक चालकांच्या बेदरकार वृत्तीमुळे पुन्हा एकदा मोठा अपघात टळला आहे. पनवेल तालुक्यातील कोनसावळा मार्गावरील नारपोली येथील वळणाच्या रस्त्यावर U P seven five four eight three five या ट्रकने ओव्हरहाईट माल भरून प्रवास करताना मोठा धोका निर्माण केला. अवजड माल असलेल्या या ट्रकचा तोल वळणावर सुटला आणि भर रस्त्यात माल पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक प्रवाशांचे प्राण संकटात सापडले होते. अपघातानंतरही संबंधित ट्रक चालकाने वाहन सुरक्षित बाजूला घेण्याऐवजी थेट रस्त्यामध्ये उभा करून वाहतुकीची कोंडी केली. कोनसावळा येथील रस्त्याच्या एका बाजूने चढ आणि दुसऱ्या बाजूने उतार असल्याने अनेक वाहने अडकली. तब्बल एक तासभर प्रवाशांचे जीव धोक्यात टाकणाऱ्या या ट्रक चालकाने बेशिस्तपणाचा कळसच गाठला. ओव्हरहाईट वाहतुकीवर असलेल्या तुटपुंजा दंडामुळे ट्रान्सपोर्ट क्षेत्रातील काही वाहतूकदार सर्रासपणे नियम मोडतात. ट्रक चालक, ट्रान्सपोर्ट कंपनी आणि माल पाठवणाऱ्या कंपनीचा हा बेजबाबदारपणा थांबवण्यासाठी कठोर कारवाईची गरज आहे. या प्रकरणी कोन वाहतूक नियंत्रण विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली असून दोषींवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ट्रान्सपोर्ट कंपनी आणि माल देणाऱ्या कंपनी व्यवस्थापनावर प्रशासन कोणती कारवाई करणार याचा पाठपुरावा सम्राट मराठी वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी करीत आहेत. या प्रकारामुळे महामार्गावर होणाऱ्या बेजबाबदार वाहतुकीचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नियम धाब्यावर बसवून ट्रक चालक आणि वाहतूक कंपन्या असेच बेफिकीरपणे वागत राहिले तर भविष्यात फार मोठी गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सम्राट मराठी LIVEसाठी शाबीर शेखसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.